Maharashtra Police व SSC GD, नेहमी मुलांच्या मनामध्ये एक डाऊट असतो की सर, कोणती नोकरी BEST आहे? भरपूर मुलं कमेंटमध्ये विचारतात, सर, SSC GDची तयारी करू किंवा महाराष्ट्र पोलीसची तयारी करू? तर मित्रांनो, यामध्ये दोन्हीही नोकऱ्या आपल्या आपल्या ठिकाणी BEST आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं कम्पेअर करण्यासारखं नाहीये. परंतु काही फॅसिलिटीज ज्या आहे त्या दोन्ही नोकऱ्यांमध्ये वेगळ्या वेगळ्या मिळतात. जसं की सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी SSC GD, यामध्ये या सर्व फोर्स येतात, 7 ते 8 फोर्स येतात व स्टेट गव्हर्नमेंटची नोकरी Maharashtra Police. यामध्ये फॅमिली सुविधामध्ये Maharashtra Police ही पुढे दिसते, कारण की महाराष्ट्र पोलीसमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमची फॅमिली ठेवू शकता. परंतु SSC GD जर चॉईस केली तर यामध्ये तुम्हाला काही ठिकाणी तुमची फॅमिली घरी ठेवावं लागू शकते, ज्या ठिकाणी तुमचे एरिया जर हार्ड आहे. SSC GD मध्ये थोडा ड्युटीमध्ये रिस्क असतो, परंतु Maharashtra Police कोणत्याही प्रकारची ड्युटीमध्ये रिस्क नसतो. परंतु महाराष्ट्र पोलीसची जी ड्युटी आहे ती तुम्हाला जास्त पब्लिकमध्ये करावं लागते व महाराष्ट्र पोलीसमधली ड्युटी तुम्हाला थोडी जास्त मेंटली परेशानीची असू शकते. परंतु SSC GD मधल्या ड्युट्या या शांत इलाक्यात असतात, जसं की बॉर्डरवरती किंवा कोणत्याही ठिकाणी अशा ठिकाणी असेल ज्या ठिकाणी जास्त पब्लिक राहणार नाही. त्यामुळे ड्युटीमध्ये SSC GD थोडी पुढे दिसते, महाराष्ट्र पोलीसमध्ये ड्युटी थोडी जास्त असते. पेमेंटमध्ये जर तुम्ही विचार केला पेमेंटचा, तर SSC GD मध्ये तुम्हाला पेमेंट महाराष्ट्र पोलीसपेक्षा जास्त मिळतं. महाराष्ट्र पोलीसमध्ये कॅन्टीनची सुविधा इतकी मिळत नाही, जितकी की SSC GD मध्ये कॅन्टीनची सुविधा व हॉस्टेलची सुविधा तुम्हाला योग्य प्रकारे मिळते. सुट्ट्यामध्ये मित्रांनो, महाराष्ट्र पोलीसमध्ये तुम्हाला विकली एक सुट्टी मिळते, परंतु ज्या पूर्ण सुट्ट्या आहेत त्या कमी असतात, वार्षिक सुट्ट्या. परंतु SSC GD मध्ये तुम्हाला वार्षिक सुट्ट्या 75 दिवस मिळतात, ज्या की लगभग 85 दिवस बनून जातात. तर याचा अर्थ असा आहे की SSC GD ही सुट्ट्यामध्येही समोर दिसते. तसंच दोघांच्या पॉवरविषयी बोलायचं झालं तर Maharashtra Police ही लॉ अँड ऑर्डर हँडल केल्यामुळे महाराष्ट्र पोलीसमध्ये ज्याला पॉवर आहे ते आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये, जसं की महाराष्ट्र स्टेट पोलीस आहे, त्यांच्या त्यांच्या स्टेटमध्ये प्रत्येक ठिकाणी त्याची पॉवर असते. परंतु SSC GD मध्ये ज्या त्या फोर्समध्ये त्यांच्या त्यांच्या बॉर्डर इलाक्यातच त्यांची पॉवर असते आणि क्रेज हे जास्त SSC GD कडे जास्त असतं, कारण की यांच्याकडे जे ॲडव्हान्स हत्यारं असतात, त्यामुळे मुलांचं क्रेज हे SSC GD कडे जास्त असतं. परंतु आता प्रश्न येतो की तुम्ही कशाची तयारी करावी? तर मी तर तुम्हाला हे सजेस्ट करेल की SSC GDचं ओपनसाठी जे वय आहे 23 वर्ष आहे, तर नक्कीच तुम्ही पहिले SSC GDची तयारी करा. त्यानंतर महाराष्ट्र पोलीसचं वय आहे भरपूर जास्त आहे, त्याच्यामुळे त्यानंतर तुम्ही महाराष्ट्र पोलीसला ट्राय करू शकता SSC GDचं वय समाप्त झाल्यानंतर. जर तुम्ही SSC GDची तयारी करत असाल तर नक्की चॅनलसोबत जुळा.